काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. शके अठराशे चाळीस सालचा श्री रामनवमीचा उत्सव श्रीगुरूंनी अत्यंत थाटाने पार पाडला. उत्सवाच्या पूर्वी दर सालच्या वहिवाटीप्रमाणे आसपासच्या सर्व गावी श्रीगुरूंनी सर्व भक्तमंडळींना यावर्षी उत्सवास चुकू नका, ही शेवटची रामनवमी, यानंतर मी विश्रांती घेणार आहे असे स्पष्ट बजावल्याचे सांगतात. म्हणून त्या वर्षी रामनवमीच्या उत्सवास सात ते आठ हजारांवर लोक जमले होते. या वर्षी अपरिमित अन्नदान झाले. भक्तांच्या इच्छेनुरूप रोज पक्वान्ने बनविली जात. अठरापगड जातीस पुरेशी होतील अशी बनवली जात. गोरगरिबांना यावर्षी श्रीगुरूंनी विपुल धान्य, वस्त्र व द्रव्य दिले व त्यांना तृप्त केले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी श्री रामरायाच्या पुढील व्यवस्थेसाठी व्यवस्थापक पंचाकडे आपल्या अक्षय अशा लहान पिशवीतून एक हजार रुपये काढून दिले. वैशाख मासी श्री लक्ष्मी व्यंकटेशाचा विवाह महोत्सव संपवून आषाढ मासातील पौर्णिमेच्या उत्सवास गोंदवल्यास जातो असे सांगून श्रीगुरू तेथून निघाले. या खेपेस त्यांच्याबरोबर बेलधडीचे तीर्थस्वरूप नारायणभट्ट हर्लापूरकर हे होते. गदग, हुबळी, धारवाड, बेळगाव अशा वाटेवरील गावी थांबत थांबत श्रीगुरू गुरुपौर्णिमेच्या सुमारास सांगलीस आले. सांगलीसही श्रीगुरूंचा शिष्यसमुदाय बराच होता. श्रीगुरूंनी नामसप्ताह व श्री गुरुपौर्णिमेचा उत्सव सांगलीस उरकला. श्रीगुरूंच्या मनातून कृष्णाकाठी कायमचा वास करावा असे होते असे दिसते. म्हणून कृष्णेच्या काठी असलेल्या आठ दहा खेड्यात संचार करून अखेर ते उगारला आले. तेथे श्रीगुरूंनी एक नामसप्ताह केला. त्यानंतर श्रीगुरू कागवाडला आले. चार सहा दिवस तेथे राहिले. त्यावेळी श्रीमंत आप्पासाहेब पटवर्धन यांना आमच्याकडे तुम्ही काही दिवस या अथवा आम्हीच तुमच्या गावाला येतो असे सहजगत्या म्हणाले होते. अशा रीतीने कागवाडचा कृष्णकाठ श्रीगुरूंनी मुकर्रर केला व श्रावण मासाच्या सुरुवातीला ते व्यंकटापूरला परत गेले.
श्रावणमासही संपूर्णपणे तेथे राहून श्रावणातील सणवार कसे करायचे याबाबतच्या सेवेकऱ्यांना साद्यंत सूचना श्रीगुरूंनी दिल्या. भाद्रपद मास सुरू होताच नवरात्र उत्सवाच्या आमंत्रणाच्या निमित्ताने श्रीगुरूंनी पुन्हा सर्व गावी संचार केला व आपल्या सर्व भक्तांना कळवू न देता त्यांना अखेरचे दर्शन दिले. अशा रीतीने हिंडत हिंडत ते होंबळला आले. दर्शनार्थ भक्तपरिवार जमताच पौष्टपदीचा उत्सव तुमच्या गावी केल्यास कसे, असा प्रश्न श्रीगुरूंनी त्यांना विचारला. तो त्या मंडळींना त्यांच्यावर श्रीगुरूंचा अनुग्रहच असे वाटले असल्यास नवल नाही. सर्वांनी अनुमोदन देताच भाद्रपद शुद्ध अष्टमीस मोठ्या थाटाने नामसप्ताहास प्रारंभ झाला. भाविक भक्तांनी श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे एकेकाने एकेक दिवशी प्रस्थ केले. हा सोहळा पौर्णिमा अखेर चालला. भाद्रपद वद्य द्वितीयेच्या दिवशी तेथून श्रीगुरू निघाले. असो. साधकहो, व्यंकटापूरहून निघालेल्या परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना निरोप देण्यासाठी बहुसंख्येने लोक जमलेले होते. त्या जमलेल्या लोकांना पाहून परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी त्यांना उपदेश केला. तो उपदेश आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.